नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? आज या ठिकाणी आपण भरलेलं कारलं पाहणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला हिरवीगार अशी कारली घ्यायची आहेत आणि खूप फ्रेश वगैरे घ्यायची आहेत. आणि त्यानंतर आपण ही कारली स्वच्छ धुवून घेऊयात आणि ही कारली आपल्याला चाकूने कट करायची आहेत. आपली कट करून झालेली आहेत. चला तर आपण वाटणाची तयारी करून घेऊया. एका बाउलमध्ये मी शेंगदाण्याचा भाजलेला कूट घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट टाकून त्यामध्ये नंतर मी हळद आणि मीठ टाकून वाटण तयार केलं आहे आणि हे वाटण आपल्याला कारल्याच्या मध्ये भरून घ्यायचं आहे. आपण सर्व कारल्यामध्ये हे वाटण भरून घेऊया. नंतर आपण गॅस ऑन करून आपण त्याच्यावर भांडं गरम करायला ठेवूया. भांडं गरम झालं की आपल्याला त्यामध्ये तेल टाकायचे आहे. आपण त्यामध्ये तेल टाकून घेऊया. थोडासा गॅस कमी केलेला आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये मोहरी, जिरी, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे, हळद टाकायची आहे. हे कारलं जे आहे ते आपल्याला खारं कारलं करायचं आहे. त्यानंतर आपण जे वाटण भरून ठेवलेलं कारलं होतं ते कारलं आपल्याला भांड्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने कारलं बनवलं तर कारलं कधीच कडू होणार नाही. तुम्ही ही रेसिपी नक्की ह्या पद्धतीने ट्राय करा. चला तर आपण कारलं व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घेऊयात. आपल्याला तेलामध्ये हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे कारलं आंबट गोड करायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये चिंच किंवा गुळाचा वापरही करू शकतो, ते ऑप्शन आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की तसं ट्राय करा. आपलं जे थोडंसं कूट भांड्यामध्ये राहिलं होतं ते पण आपल्याला सर्व ह्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा हे भरलेलं का कारलं जे आहे ते आपल्याला व्यवस्थित असं भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि नंतर उलथाण्याच्या सहाय्याने आपल्याला सर्व मसाला एकत्र करायचा आहे. कारलं हे आपल्या हेल्थसाठी खूप चांगलं असते. कारलं खाल्ल्या खाल्ल्यामुळे शुगरची लेवल ही कंट्रोलमध्ये येते. तुम्ही सकाळी आमुषापोटी एक कारल्याचा ज्यूस जरी पिला तर आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. वरून मी ह्याच्यामध्ये आता कच्चा मसाला टाकला आहे. त्या कच्चा मसाल्यामध्ये मी लवंग, दालचिनी, काळी मिरी, शहाजिरी याची पेस्ट मी अगोदरच बनवून ठेवली होती, ती मी आता यामध्ये टाकलेली आहे. कारल्याचा ज्यूस हा प्रत्येकाने आमुषापोटी पिवा प्यावा, कारण ह्याच्यामुळे बी पी शुगरचा त्रास पण कमी होतो.
तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आपलं भरलं कारलं हे बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा. Thank.